आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
सुंदर गोविंद वाणी मित्रमंडळ आणि त्रिवेणी महिला मंडळ नाशिकच्या वतीनं नादब्रह्म सुमधुर गीतांचा कार्यक्रमासह हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. सुंदर गोविंदवाणी मित्रमंडळ आणि त्रिवेणी महिला मंडळाच्या वतीनं नादब्रह्म सुमधुर गीतांचा कार्यक्रमासह हळदी कुंकवाचा कार्यक्रम कालिदास कला मंदिर, शालिमार, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांसाठी भव्य लकी ड्रॉचं आयोजन देखील करण्यात आलं. या कार्यक्रमात जुन्या आणि नवीन गाण्यांच्या तालावर त्रिवेणी सखीच्या महिलांच्या नृत्य सादरीकरणासह सुप्रसिद्ध गायिका प्रियंका कोठावदे आणि अमृता दहिवेलकर यांच्या सुमधुर गीतांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा मंडळाच्या वतीनं शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांमध्ये सीमाताई महेश हिरे, नाशिक पश्चिम आमदार देवयानी फरांदे, नाशिक मध्य आमदार अश्विनीताई बोरस्ते, मनपा माजी नगरसेविका कल्पनाताई चुंबळे, माजी नगरसेविका मनपा नाशिक, गिरीश मालपुरे, अध्यक्ष वाणी मित्र मंडळ, श्रीमती रत्नमला राणे, माजी नगरसेविका मनपा नाशिक, सोनाली तिदमे, आबाश्री अशोक श्रावण सोंजे, अध्यक्ष उन्नती एज्युकेशन सोसायटी नाशिक आणि विशेष आकर्षण महाराष्ट्र राज्याचा 2019चा पुरस्कार प्राप्त उत्कृष्ट सिने अभिनेत्री गौरी किरण यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शांताराम पंढरीनाथ बधाण, अध्यक्ष सुंदर गोविंद वाणी मित्रमंडळ, पुष्पा राजेंद्र सोंजे, अध्यक्ष त्रिवेणी महिला मंडळ, समन्वय समिती प्रमुख रवींद्र वंजी सोंजे, सुनीता सुनील अमृतकर यांच्यासह सुंदर गोविंद वाणी मित्रमंडळ नाशिक, त्रिवेणी महिला मंडळ नाशिक तथा विश्वस्त पदाधिकारी आणि संचालक मंडळ यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले.
सगळ्यांना मनापासून नमस्कार आणि सगळ्यांचे मनापासून आभार, आज मला इथे बोलावलं. गेली कित्येक वर्ष मी नाशिकची सून आहे, पण मला वाटतं पहिल्यांदाच समाजाच्या कार्यक्रमाला विशेषतः एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहायचा मला मान मिळाला आहे. त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. मगाशी थोडक्यात इंट्रोडक्शन दिलं की मी काय काय काम केलं आत्तापर्यंत. बऱ्याच जणांनी पुष्पक विमान पाहिलं असेल, बऱ्याच जणांनी बाकीच्या ज्या मालिकांचं नाव घेतलं त्या पाहिल्या असतील. पण सध्या झी मराठीवर सावळ्याची जणू सावली 7 वाजता मालिका लागते आणि त्या जयंती हे पात्र करते. कोण कोण पाहतं ही मालिका? चला, बऱ्यापैकी टक्का आहे. म्हणजे मी जर काही करून दाखवलं तर त्यांना अगदी अतिशयोक्ती नाही वाटणार. आता मी जरा जयंतीच्या कॅरेक्टरमध्ये तुमच्याशी संवाद साधणार आहे, जेणेकरून वेगळा अभिनय मला काही करून दाखवण्याची गरज भासणार नाही.
सुंदरवाणी महिला मंडळ व त्रिवेणी महिला मंडळाच्या वतीने आज इथे हळदी कुंकू त्याचबरोबर विविध गुणदर्शन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने इथे महिलांनी सहभाग घेतलेला आहे. आपण जर बघितलं तर प्रत्येकीला कुठे ना कुठे संधी पाहिजे असते आणि त्यामुळे त्यांना इथे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे मंडळाने आणि अतिशय सुंदर असे परफॉर्मन्स असेल, गायन असेल, अभिनय असेल, खूप सुंदर असं या सगळ्या महिलांनी सादरीकरण केलेलं आहे. त्यांचं मी खूप कौतुक करते. त्याचबरोबर वाणी समाजाचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, या मंडळाचे सदस्य आहेत, त्यांनी देखील खूप मेहनत घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन आज इथे केलेलं आहे. मला वाटतं कुठेतरी आपण महिलांना संधी दिली पाहिजे असं नेहमी म्हणतो, परंतु प्रत्यक्ष कृतीत आणण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांचंही मी मनापासून कौतुक करते. पुढील उपक्रमांना शुभेच्छा देते.
नमस्कार, मी अभिनेत्री गौरी किरण. मी आज नाशिकमधल्या महाकवी कालिदास कला मंदिर इथे आलेली आहे. सुंदर गोविंदवाणी मित्रमंडळ आणि त्रिवेणी महिला मंडळ या आज मला वाटतं संक्रांतीचा मोठा कार्यक्रम होणार आहे. शिवाय नादब्रह्म हा सुमधुर गाण्यांचा सुद्धा कार्यक्रम आज इथे पार पडणार आहे आणि त्यासाठी मला आज इथे बोलावलं आहे. खूप छान वाटतं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या सासूबाई ज्योती कोठावदे या स्वतः या मंडळाच्या सदस्य आहेत, त्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाला आज उपस्थित राहता आलं याची फार मजा वाटते मला. माझ्या खूप साऱ्या मावशा आहेत आतमध्ये ज्यांना मला भेटायचं आहे आणि नाशिकसारख्या कल्चरल सिटीमध्ये असे कार्यक्रम जेव्हा होतात तेव्हा उत्साह तुम्ही बघू शकता, कारण रिसीव्ह करायलाच मला इतकी माणसं आलेली आहेत. आतमध्ये पूर्ण भरलेलं सभागृह आहे आणि खूप छान छान गाणी आज मी ऐकणार आहे. सो खूप छान वाटतं आज मला इथे बोलावलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
आज कालिदास कवी मंदिर येथे सुंदर गोविंद मित्र मंडळ तसेच त्रिवेणी महिला मंडळ यांच्या वतीनं नादब्रह्म हा कार्यक्रम सादर केला गेला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पश्चिम मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे या आवर्जून इथे उपस्थित होत्या. खऱ्या अर्थानं आजचा जो कार्यक्रम जो आयोजित केला गेला त्याच्या पाठीमागचा उद्देश हा असा आहे की या समाजातील महिला ज्या शिक्षणातही पुढे आहेत पण कला क्षेत्रात आपला समाजही पुढे गेला पाहिजे या उद्देशानं खऱ्या अर्थानं या मंडळाचे अध्यक्ष शांतारामजी बधान यांनी हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या या प्रयत्नाला खूप अतिशय चांगलं यश या माध्यमातून मिळालं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खऱ्या अर्थानं खूप लोकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्यात सुंदर गोविंद मित्र मंडळाचे सर्वच डायरेक्टर असो किंवा विश्वस्त असो, विशेष करून मी राजेंद्र सोंजे यांचं मनपूर्वक अभिनंदन करेल की त्यांच्यामुळेच आजचा हा कार्यक्रम इतका यशस्वी झाला आहे. तसेच त्रिवेणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई सोंजे यांनीसुद्धा त्यांच्या अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना अतिशय समाधान व्यक्त केलं आणि आजच्या कार्यक्रमाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांनी दाखवला त्याबद्दल महिलांचं एकदा पुनश्च मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. तसेच या कार्यक्रमाला जे प्रायोजक आम्हाला लाभले त्या प्रायोजकांचा मी एकदा पुनश्च आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शांताराम बधान, सुंदर गोविंदवाणी मित्रमंडळ अध्यक्ष.
गोविंदनगर परिसरातील त्रिवेणी महिला मंडळाच्या माध्यमातून हळदी कुंकाचा कार्यक्रम या कालिदास कला मंदिरात संपन्न होत आहे. आणि या कालिदास कला मंदिरात कार्यक्रम संपन्न होत असताना महिलांच्या सुप्त गुणांना आणि कलागुणांना वाव देण्यासाठी महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून हा मोठ्या मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. मागील 4 वर्षापासून हा कार्यक्रम होत आहे आणि हे 5वं वर्ष यावर्षी कालिदासमध्ये कार्यक्रम संपन्न होऊन या कार्यक्रमासाठी पश्चिम मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे आणि रश्मिताई बंडाळे या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी या महिलांना सदिच्छा दिल्या आणि पुढच्या वर्षीही हाच कार्यक्रमाच्या मोठ्या उत्साहाने आम्ही साजरा करू आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.